कारण आपला वाद हा आपण मिटवू याची झळ आदरणीय साहेबांना पोचली नाही पाहिजे, याचं मी तुम्हाला तुमच्या पुढं पदर पसरते, विनंती करते की काही असेल ते तुम्ही घरातल्या घरात मिटवा, परंतु सगळ्या वाडीनी एकत्र येऊन साहेबांना एवढं मताधिक्य द्या की इथं एकही मत विरोधी पक्षाला गेलं नाही पाहिजे. कारण जेव्हा विकास आणि वाबळे सरपंच एकत्र येईल त्यावेळेस या वाडीतलं एक मत सुद्धा बाजूला जाणार नाही याची मला खात्री आहे. आणि गोसावी बाबा या दोघांनाही या ठिकाणी ही शक्ती आणि ताकद देईल यात शंका नाही. मी आढळराव दादांचं आणि वळसे पाटलांचं एक मनापासून आभार व्यक्त करते की आपण दोघं एकत्र आलात, त्याच्यामुळे सोपानरावची माझी अडचण दूर झाली. आम्ही दोघं बहीण भाऊ एकत्र आलो, त्याच्यामुळं या पुढच्या माणसांना सुद्धा काही अडचण झाली नाही. आणि आज सगळ्या भावा बहिणींची ताकद एकत्र आल्यावर आज साहेब येणाऱ्या 23 तारखेला हे पाबळकर काय आहेत हे आपणा सर्वांना नक्कीच ठामपणे दिसल. मी विकास कामाच्या बाबतीत काहीच बोलत नाही, कारण साहेबांनी डोंगरा एवढी कामं आपल्या पुढे केली आणि अजून किती कामं करतील यात शंका नाही. म्हणून तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, मी परत तुमच्याकडे काही मागणार नाही, पण या माझ्या साहेबासाठी तुम्ही सगळे एकत्र या आणि ठामपणे साहेबाच्या मागे उभे राहा, एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.